तर आज सकाळी सकाळी गाडीचं जे काम होतं, ही गाडी ना यांच्या मित्राला यांनी दिली होती, तर त्याच्या चुकीच्याने म्हणा, न कळत म्हणा, गाडीचं थोडंसं नुकसान झालं होतं. थोडंसं का जरा जास्तच झालं होतं. तर आज गाडी रिपेअरवाला सकाळीच आला आणि किती खर्च लागतं ते सांगत होता. नवीन वर्षाला असं ठरवलं होतं की कुठंतरी बाहेर जायचं, पण गाडी तुम्हाला दिसलीच असेल, गाडीचा काय हाल झाला आहे. आणि गाडीला खर्च दोन तीन लोकांना दाखवली तर कोणी 40,000 सांगत होतं, कोणी 20,000, कोणी 30,000. तर एक फायनल ओळखीचा माणूस मिळाला, तर त्याने थोडेसे कमी सांगितले पैसे. तर बस त्याच्याकडे आज गाडी पण न्यायची होती आणि माझं इकडे काम चालू होतं सकाळी सकाळी, कारण टिफिन सगळ्यांचे करायचे होते. मस्त या नवीन वर्षाला फिरायचा माझा विचार होता, पण गाडीच्यानं राहून गेला. तर इकडे माझा स्वयंपाक फायनली झाला आहे. जिरा राईस केला आहे, इकडे पोळ्या चालूच आहे, म्हणजे एंडिंग जी आहे पोळीची. आणि इकडे केली आहे फणसाची भाजी. तर ही भाजी कोणाकोणाला आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आज येणार आहे माझी आई. अचानकच ठरलं आईचं, नाहीतर आई अशी येणार होती 2-3 दिवसासाठी, पण माझ्या भावाला इकडे मुंबईला काम होतं, ते एअरपोर्टवर तो आला होता. तर त्याच्यामुळे मग आईला म्हणे इथे सोडून देतो आणि जायच्या वेळेस घेऊन जाईल. तर मग तो इथं आईला घेऊन येणार होता आज.
One hour later.
तर आमची आई आली आहे गावावरून, कालच आली होती. काल की मग व्हिडिओ काढला नाही मी, अर्धवटच ठेवला. आता चला म्हटलं आईला आज, आता वाजले 1, आता जातो आम्ही मार्केटमध्ये, थोडंसं सामान घ्यायचं होतं, थोडंसं मला घरी काही करायचं होतं. चला आई आहे तर आई करून देतो म्हणे. म्हटलं चला दोन्ही कामं होऊन जाते आपले, मार्केटमध्ये जाणं होऊन जाते. मी तर चाललीच नाही माझ्या पायाची नाही, तर आई आली, आईच्या निमित्तानं जाणं तरी होणार. तर आता निघतो आईला घेऊन, चल. तर आता आली आहे मी महालच्या मार्केटमध्ये. इथं रेडीमेड ब्लाऊज खूप छान छान पीसेस मिळतात. आता इथे आईला थोडंसं बघ म्हटलं तुला काय आवडतं, तर आई हो नाही हो नाही करत आईला थोडंसं शॉपिंग केली आज. चला घरी
इथून आता सामान घेऊन आता निघतो आम्ही. ऊन बघा किती आहे. ते बघ गडकरीचं घर दिसलं तुला?
आईला गडकरीचं घर बघायचं दिसलं का? ते बिल्डिंग तुला येऊन राहिली. हां ते पाय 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 दिसली? जाता का भेटायला?
काय भेटते?
भेटत नाही. चला आता ॲटो करतो, निघतो घराकडे. आम्हाला ॲटो, आता निघालो आम्ही
घराकडे.
घराकडे. एवढ्याच चालण्यानं पाय दुखले. आईचे दुखले काय?
नाही, माझे.
आईचे नाही दुखत, आई चालते. मला त्रास होऊन राहिला म्हणून.
नाही, संध्याकाळी शेकून त्या पाय.
शकून देतो. आता आलो आम्ही घरी. घरी आल्यानंतर मी केलेली शॉपिंग तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिले ही बॅग बघा किती सुंदर आहे. ही खूप आवडली होती माझ्या बहिणीला, तर तिच्यासाठी एक ही आणली आणि एक ही बहिणीसाठी घेतली आहे, रेग्युलर कुठं जायसाठी. हे बघा, ही ही आपली ताईसाठी माझ्या, ही छोट्या बहिणीसाठी आणि ही माझ्या आईसाठी. तर हे बघा, सिंपल साध्या पर्स. याच्या आधी आईने इथून छान मोठ्या पर्स पण घेतल्या. खूप छान मिळते. नागपूरमध्ये अंबिका स्टोअर आहे बॅगचं, तिथे खूप चांगल्या क्वालिटीच्या बॅग्स. माझ्या जेवढ्याही बॅग्स आहेत मी तिथून घेतल्या. याच्या आधी पण जेव्हाही आई इथं आली ना, आईला तिथल्या बॅगा जास्त आवडते वहिनीसाठी. आणि खरं सांगते ना, माझ्या आईचं कुठेही गेली सगळ्यात पहिले वहिनीसाठी. सुनीला आपण म्हणा छोटी नाही, तिला मोठी आवडते, तिला असं आवडते. माझ्यापेक्षा जास्त माझी आई जास्त सुनीजवळ जास्त तीच राहते, त्याच्यामुळे तिला अर्थात तिला जास्त कळते म्हणा. आणि एक तुम्हाला दाखवलं, ही माझ्या भावाच्या मुलीसाठी घेतली. खूप छान, लहान मुलींच्या पण खूप सुंदर सुंदर आहे तिथे, ही तिच्यासाठी घेतली. तर छान आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की जा अंबिका स्टोअरमध्ये, नागपूरच्या महालमध्ये आहे. खूप छान बॅग्स मिळतात, सगळं बँगल सेटपासून मोठ्या मोठ्या बॅग्सपासून सगळंच मिळते. तर चला आता खूप थकलो, आता पितो आम्ही चहा पाणी. आणि आता करायचं आहे लाडू करायचे, त्याची तयारी करत आहे. अंका आईचं चालू आल्यापासून चालू आहे लाडू करायचे आहे म्हणून. माझ्या पायांचा जो प्रॉब्लेम होत आहे, दुखत आहे खूप. ताई म्हणे थोडेसे मी देते तुला, त्याने आराम पडतो म्हणे. जसं शरीराचं काही दुखणं असलं तर त्याने बराचसा आराम पडतो. तर आता आई करणार रेसिपी तुमच्याशी शेअर करेल मी. आता सर्वप्रथम फ्रेश होतो. तर हे लाडू झाले आपले, तिळाचे लाडू आहेत, तिळगुळचे लाडू आहेत ते तयार. आता ड्रायफ्रूटचे लाडू करायचे आपल्याला. सगळं ड्रायफ्रूट इथून घेतलं. हे पहिले छान तुपामध्ये सगळं मी भाजून घेतलं आईने, हे सगळं आईनेच केलं. तर आई म्हणे थोडंसं चांगलं राहते म्हणे, आणि यांना पण त्रास होता थोडासा, तर त्याच्याच्याने आईने आईच्या हाताने मस्त गुळाचे केले, साखरेचे नाही म्हणे आई. तर आईने छान तुपामध्ये गूळ मस्त हे केला आणि पूर्ण चेक करत होती. आईच्या हाताची चवच वेगळी असते. तर आई कुठे गेली, माझ्या आईला कामाची खूप सवय आहे. तर मी इथं सगळं आईनं ते सारण मिक्सरमधून सगळं ड्रायफ्रूट जे आहे ते काढलं, सगळं एकत्र केलं. प्रॉपर व्हिडिओ तुम्हाला कसं दिसत नसेल, आज खूप मिक्स व्हिडिओ आहे, कारण का माझ्या बरं नव्हतं त्याच्याच्यामुळे मी आणि आई आल्यापासून आईची गोष्टी करत बसले ना, तर व्हिडिओ काढायची विसरून गेली मी. आणि एवढं नाही राहत माझं लक्ष प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ काढणं, त्याच्यामुळे तुम्हाला आज बरंचसं शॉर्टकट मिळत असेल. तर जसं तुम्ही मिश्रण बघितलं, मी एकत्र केलं होतं आणि आता सगळे लाडू पण आपले झालेले आहे. तर आज आम्हाला रात्रीचे 11 वाजले होते, खूप वेळ झाला होता आणि माझे पाय सुजले होते. तर आईने मग इकडे गरम पाणी करून माझ्यासाठी आईने तयार पण करून ठेवलं होतं. पाय त्याच्यात टाक म्हणे, त्याच्यात बरंचसं आईने टाकलं होतं आणि असे 4-5 दिवस कर म्हणे, त्याने तुझ्या पायाला त्रास होणार नाही. तर आपले लाडू मस्त झाले आहे. कोणाकोणाला आवडते नक्की सांगा. आणि तर आता सकाळ झाली आहे आणि आईचं जायचा टाईम झाला आहे, भाऊ येत आहे घ्यायला, तर त्याच्यामुळे आई आता तयार झाली.
Hours later.
तर राहिली नाही आहे, घरी जायची गडबड झाली. येते एकच दिवस आली नाही?
नाही गं, येईन ना.
अशीच म्हणते 2 वर्षा 3 वर्षांनी चक्कर होते तिच्या, है ना. चल आता घे चहा घे, आता निघायचा टाईम झाला आईचा. ये रानू, निघते आता, चालली आता भावाला घ्यायले. चला आई गेली.
आई गेली आणि एकच दिवसात आईने एवढे कामं दिले मला करून, पाय शेकून दिले, पायाचा त्रास कमी झाला. आई आईच असते नाही का. जायचं होतं अमरावतीला, कारण का त्याला जॉबला पण जॉईन व्हायचं होतं. 9:30 10ला ऑफिस होतं, त्याच्यामुळे तो सकाळीच आई 7 वाजताच गेली आणि आई आली म्हणून त्याच्यामुळे बरं वाटलं. एक दिवस का होईना ती आली का नेहमी 1-2 दिवसच राहते, जास्त राहत नाही. तर त्याच्यामुळे ती उभे उभे तरी आली तरी माझ्यासाठी भरपूर झालं. आणि आता घरातले जे काम आहे पूर्ण सकाळचे ते मी करते आणि खूप आराम झाला मला. आईने एक आयुर्वेदिक नुस्खा सांगितला ज्याने माझ्या पायाला आराम झाला. तर तो रोज करते, तुमच्याशी शेअर करतेस मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. त्याने खूप आराम झाला माझ्या पायाला. तर इथेच करते मी व्हिडिओला एंड. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.